मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मालती आणि आबा हे राणीला न्यायला येतात आणि म्हणतात की राणी तू घरी चल आता. आबा म्हणतात अगं राणी किती दिवस इथे थांबणार आहे आणि तू घरी नेमकं काय झालं होतं ना मला हे सगळं सांग. अगं मला नीट समजलेलं पण नाही आहे, तू डायरेक्ट घरातून बाहेर निघून आलीस. अगं घरी काय झालं ना मला ते स्पष्ट सांग सगळं काही. तर आता राणी म्हणते की हे बघा तुम्हाला सांगू का घरी काय झालं होतं, मालती आई म्हणतात ना तसंच झालं होतं. हा मालती म्हणते की हे बघा खरंच हिने आपल्या इंद्राला लुटून दिलं होतं व्हीलचेअरवरून आणि आपला इंद्र पडला होता, हिनेच सगळं केलं होतं ते, तर असं म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की तसं काही उद्देश नव्हता माझा, मला असं वाटलं की व्हीलचेअर लोटली म्हणजे इंद्र सर व्हीलचेअरवरून उभा राहायला शिकतील आणि उभा पण राहिले ते. तर आता लगेच आवा म्हणतात चांगलंच झालं मग ती उभा राहिला इंद्र तर. तर आता लगेच मालती म्हणते की तसं काय झालं असतं तर काय केलं असतं, आपल्या इंद्राच्या जीवावर काही बेतलं असतं मग तुम्ही काय केलं असतं, असं ती मालती म्हणते. तर आता लगेच आबा म्हणतात की हे बघा मालती तुम्हाला सांगतोय मी, राणीची बाजू पण बरोबर आहे, तिनेच आपल्या इंद्राला वाचवलं आहे. राणी खरंच आम्ही तुझे आभारी आहोत, आमच्या इंद्राला तू वाचवलंय असं म्हणतात. तर आता लगेच मालती म्हणते की हो तिने वाचवलं कशाचं, उगाच इथे तमाशा घालू नका, चला आपल्या आपल्या घरी, काय इथं यायचं नाही अजिबात आमच्या घरी तू राणी असं म्हणतात. तर आता लगेच आबा म्हणतात नाही राणी तू चल घरी, मला अगं तू आमच्या घराला एवढं सांभाळतेस खूप छान, अगं तू घरी नाही तर घर घर घरच वाटत नाही आहे असं म्हणतात. तर आता लगेच सगळेजण राणीकडे बघायला लागतात. तर आबा म्हणतात की बघ राणी तुला जेव्हा यायचं ना घरी तेव्हा ये, तुझ्यासाठी महाडिक घराण्याचे दरवाजे कायम खुले आहेत, त्यामुळे तुला वाटेल तेव्हा तू घरी ये असं म्हणतात आणि ते तिथून जातात. तर आता राणी खूप टेन्शनमध्ये येते, घरात येते. तर आता लगेच जी राणीची आई आहे ती म्हणते काय गं राणी तुला किती दिवस आम्ही असं सांभाळायचं आयुष्यभर, अगं काही वाटलं का नाही, तू जायचं ना तुझ्या तुझ्या घरी, अगं किती दिवस आम्ही तुला सांभाळीत बसायचं, अगं किती दिवस आम्ही सहन करणार आहोत, अगं राणी तू काय करणार आहेस मला सांगशील का नाही नेमकं, अगं आमचे तिथे वांदे आहे, आम्हाला काय पाहिजे फक्त तुझा सुखी संसार, आणि तू काय करते, तू ते सुखी संसार पण नाही करू शकत का, अगं काय गं राणी काय चाललंय तुझं हे सगळं काही तुला पटतंय का तुझ्या मनाला एकदा विचारून बघ असं ती राणीची आई म्हणते आणि राग राग तिथून निघून जाते. तर राणी आता खूप टेन्शनमध्ये येते, ती म्हणते की काय करू मी, जायला पाहिजे होतं का मी घरी, पण घरी तर नाही जाऊ शकत, आईला कसं समजावून सांगू असं ती विचार करते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.